आळगाव या गावापासून काहीच अंतरावर सातपुड्याच्या कुशीत असलेल्या आई मनुदेवी मंदिरात नवीन वर्षानिमित्त बुधवार दिनांक 1 जानेवारी रोजी सकाळपासूनच भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. दुपारी 3 वाजेपर्यंत या ठिकाणी प्रचंड गर्दी होती. तर एका दाम्पत्याच्या हस्ते येथे पूजा अभिषेक करण्यात आला होता व या ठिकाणी भाविक भक्तांच्या दर्शनासाठी रांगा देखील लावण्यात आल्या होत्या. नवीन वर्षाच्या सुरुवातीला देवी दर्शनाला मोठ्या संख्येत भाविक या ठिकाणी आले होते. आळगाव या गावापासून जवळच सातपुड्याच्या कुशीत सातपुडा निवासिनी आई मनुदेवीचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये नववर्षानिमित्त आई मनुदेवीच्या दर्शनासाठी दिनांक 1 जानेवारी रोजी सकाळपासूनच भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. सकाळीच या ठिकाणी आरतीचा मान विपुल नारखेडे व त्यांची पत्नी यांना देण्यात आला होता. या दाम्पत्याच्या हस्ते या ठिकाणी पूजा, आरती आणि महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. या ठिकाणी दुपारी 3 वाजेपर्यंत मोठ्या संख्येत भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. संपूर्ण मंदिर परिसर हे सजवण्यात आले होते व दर्शनाकरिता येणाऱ्या भाविक भक्तांसाठी या ठिकाणी व्यवस्थित रांगा लावण्यात आल्या होत्या. रांगेत या ठिकाणी भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहात आई मनुदेवीचे दर्शन घेतले. नववर्षानिमित्त मंदिरावर सकाळपासूनच भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती व संपूर्ण भाविक भक्तांना व्यवस्थित दर्शन घेता यावे यासाठी मंदिर संस्थांच्या वतीने मंदिराचे संस्थांचे अध्यक्ष शांताराम पाटील, उपाध्यक्ष शिवाजी पाटील, सचिव निळकंठ चौधरी, सोपान वाणी, चिंधू महाजन, सुनील महाजन, भूषण चौधरी, चंदन वाणी, नितीन पाटील, सतीश पाटील, योगेश पाटील, ज्ञानेश्वर पाटील व मंदिर संस्थांचे लिपिक महेंद्र पाटील यांच्या वतीने चोख व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. मोठ्या उत्साहात या ठिकाणी भाविक भक्तांनी येऊन आई मनुदेवीचे दर्शन घेतले.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
करुणावतार.
जयंत चौधरी, राहणार बलौद, हल्ली मुक्काम मुंबई. आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही मनुदेवी मातेचे दर्शन घ्यायला आलो. खूप प्रसन्नता आली. खूप छान डेकोरेशन केलं होतं. मातेच्या पाया पडून खूप मनाला आधार भेटला, खूप चांगलं वाटलं. इथे आल्यानंतर, मनुदेवीच्या पाया पडल्यानंतर जी शरीरात चैतन्याची लहर वाटली ती खूपच चांगली होती आणि नवीन नवीन वर्षाचे खूपच चांगले आमचे सुरुवात झाली आहे असं आम्हाला म्हणून आम्ही आता मातेला प्रणाम करून निघणार.